किती सुंदर आणि भरपूर अशी ही रामफळं. जेव्हा हे झाड छोटंसं होतं तेव्हा त्याला वेळच्या वेळी पाणी घातलं, वेळच्या वेळी त्याची निगा राखली, म्हणून त्याचं फळ आता हे झाड आयुष्यभर देणार आहे. आपल्या पालकत्वाचं सुद्धा असंच असतं ना, जेव्हा आपण मुलांना योग्य वेळी योग्य त्या प्रकारचे संस्कार करतो, त्यांना योग्य प्रकारे वळण लावतो, तेव्हा मुलंसुद्धा आपल्या आयुष्यात अशीच गोड फळं देतात. अंगणातल्या झाडाला लागलेल्या या सुंदर अशा भरपूर रामफळांनी हे शिकवलं की योग्य वेळी जर झाडावर जर संस्कार केले, झाडाची जर निगा राखली तर झाडंसुद्धा जर एवढी सुंदर फळं देतात तर आपण तर माणूस आहोत. आपल्या मुलांवर जर आपण योग्य संस्कार केले, योग्य ते त्यांना त्या त्या वेळेला योग्य गोष्टींची समज दिली तर मुलंसुद्धा आपल्या आयुष्याला अशीच रसदार अशी भरभरून फळं देतात. हे पहा किती सुंदर आहे हे, झाडावरच पिकलेलं आहे बरं का हे रामफळ, लालबुंद झालेलं आहे. हे दुसरंही रामफळ अगदी झाडावर पिकलेलं आहे. किती सु-, दोघांची बघा जुळी आहेत जणू काही, दोन्ही रामफळं एकसारखी आहेत. किती सुंदर आहे हे पण खूप मोठं आहे. असं म्हणतात की रामफळ वर्षातून एकदा तरी खावं. अंगणातल्या रामफळाची ही सुंदरशी दृश्य. इतकं मोठं झालंय ना हे झाड, अगदी छोटंसं होतं आणि जेव्हा लहान होतं त्याची पानं करपायला लागली आणि मला बरेच जण म्हणले की अहो मॅडम हे झाड काही जगणार नाही, तोडून टाका. तरी पण मी ते असू दे म्हणून अंगणात एका बाजूला हे झाड लावलं. त्या झाडाला योग्य वेळेला पाणी मिळालं, निगा मिळाली आणि आता हे झाड बघा, जे झाड तोडून टाकण्याचा सल्ला मला दिला होता तेच झाड आता किती पिळदार असं मोठंच्या मोठं डेरेदार वाढले. आपल्या घरातली मुलं सुद्धा अशीच असतात बरं का. लहानपणी आपल्याला वाटतं की जे मूल आयुष्यात मोठं होऊन काहीच करू शकणार नाही, कदाचित तेच पुढं जाऊन अशी गोड फळं देऊ शकतं. त्यामुळं आपली मुलं कशी आहेत यापेक्षा आपण त्यांना कशी घडवतो यावर आपलंही भविष्य ठरणार असतं. तर ही आहेत माझ्या अंगणात लावलेली, मी लावलेली, वाढवून जीवापाड पाणी घालून वाढवलेली ही गोड फळं देणारी माझ्या अंगणातली रामफळं. खूप आनंद झाला ही इतकी सगळी रामफळं बघून. या बरं तुम्ही सुद्धा ही रामफळं खायला. आपल्याही मुलांच्या आयुष्याला असेच संस्कार मिळावेत आणि प्रत्येक पालकांना गोड अशी फळं चाखायला मिळावीत याच सदिच्छा आणि शुभेच्छांसह नमस्कार. तो सुद्धा रामफळाच्या झाडाखाली.